पुण्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी प्रचाराला जोरदार सुरुवात केलेली आहे. अनेक सभा पार पडतायत. पुण्यातील नरपतगिरी चौकात काँग्रेस राष्ट्रवादीची एकत्रित सभा घेण्यात आली. या सभेत भाजपा सरकारवर आघाडीनं सडकून टीका केली आहे. आघाडीला विजय करण्याचं आवाहन यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी केलं.
या 23 तारीख आणि 29 तारखेच्या मतदानाला
प्रत्येक बाबतीमध्ये उमेदवार उजवा आहे. शिक्षण MBBS, चेहरा देखणा, वक्तृत्व जबरदस्त, तरुण आहे, प्रश्न सोडवण्याची ताकद आहे. छत्रपती संभाजीराजांचा इतिहास अनेकांना माहिती नव्हता, तो इतिहास त्या मालिकेमुळे लोकांना कळाला. आणि शौर्य एखाद्या राजामध्ये असल्यानंतर योद्धा कसा असला पाहिजे, तो छत्रपती संभाजी राजांच्या सारखा असला पाहिजे.